राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. पेट्रोल डिझेलचे भाव उतरले. पेट्रोल 91 तर डिझेल 94 पैशाने स्वस्त. रिंग बॉल स्केटिंग स्पर्धेत नांदेडचे खेळाडू चमकले राष्ट्रीय स्तरावर. ज्युनियर संघाला प्रथम तर सिनियर संघाला द्वितीय पारितोषिक. नांदेडच्या रिंग स्केटिंग संघाचा राष्ट्रीय गौरव. ज्युनियरला गोल्ड तर सिनियरला सिल्वर मेडल. उद्या सदस्य नोंदणी संदर्भात भाजपाची जिल्हा अध्यक्ष राम पाटील रातोळीकर यांच्या उपस्थितीत बैठक. नांदेडसह मराठवाड्यातील 750 साखळी बंधारे रखडले. चारचाकी झाडावर आदळून आंबेकर पिता पुत्र ठार. बोधडीच्या एका शाळेत शिक्षकांची 11 पदे रिक्त. आता बातमीपत्र विस्ताराने. भारतात पेट्रोलच्या दरात प्रति लिटर मागे 91 पैसे आणि डिझेलच्या दरात प्रति लिटर मागे 84 पैसे एवढी कपात झाली असून आज मध्यरात्रीपासून हे नवीन दर लागू होणार आहे. पेट्रोलचे उत्पादन करणाऱ्या देशाच्या संघटनेने गुरुवारी पेट्रोलच्या उत्पादनात कपात करणार नसल्याचे स्पष्ट केले होते. त्यामुळे पेट्रोल व डिझेलचे दर कमी होण्याची शक्यता होती. गुरुवारी कच्च्या तेलाच्या किमतीने 4 वर्षातील नीचांक गाठला. गुरुवारी कच्च्या तेलाची किंमत $76.28 प्रति बॅरल एवढी घसरली होती. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कच्च्या तेलाच्या किमतीत सातत्याने होणारी घट भारतासाठी दिलासा देणारी ठरली आहे. गुजरात राज्यातील माडगावमध्ये दिनांक 28 ते 30 नोव्हेंबर दरम्यान 11 वर्ष वयोगटासाठी आणि 14 वर्ष वयोगटाखालील शालेय विद्यार्थ्यांसाठी रिंग बॉल स्केटिंग स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये 11 वर्ष वयोगटातील महाराष्ट्र संघाचे नेतृत्व करणाऱ्या खेळाडूंमध्ये नांदेडमधील 9 विद्यार्थ्यांचा समावेश होता. या संघाने उत्तर प्रदेश, गोवा, केरळ, तामिळनाडू या राज्याच्या संघांना हारून सुवर्ण पदक पटकावले. तर 14 वर्ष वयोगटातील महाराष्ट्राच्या संघाने केरळ, तामिळनाडू, झारखंड या राज्याच्या संघांना पराभूत करून अंतिम सामन्यात झेप मारली. हा संघ अंतिम सामन्यात उत्तर प्रदेश संघाकडून पराभूत झाला. त्यामुळे या संघाला द्वितीय पारितोषिके मिळाली. येणाऱ्या जानेवारी महिन्यात नेपाळ अथवा भूतानमध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय सामन्यासाठी नांदेडच्या ज्युनियर आणि सब ज्युनियर वयोगटातील विद्यार्थ्यांची निवड झाल्याची माहिती प्रशिक्षक इम्रान खान यांनी दिली आहे.
भारतीय जनता पक्षाची सदस्य मोहीम मोठ्या प्रमाणावर सुरू झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रत्येक बूथवर कमीत कमी 150 सदस्य नोंदविण्याचे आवाहन केले आहे. या विषयासंबंधी जिल्ह्यातील प्राथमिक सदस्यता नोंदणीचा शुभारंभ तसेच योजना राबविण्यासंबंधी बैठक 2 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता बजाज फंक्शन हॉल येथे आयोजित केली आहे. या बैठकीत भाजपाचे नेते मंडळी, माजी आमदार, माजी खासदार तसेच पदाधिकारी सदस्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष राम पाटील रातोळीकर यांनी केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठवाड्यातील दुष्काळाचा आढावा घेताना साखळी बंधारे बांधण्यासाठी तातडीने मान्यता देण्यात येईल असे स्पष्ट केले. या पार्श्वभूमीवर हे वास्तव समोर आले आहे. नव्या बंधाऱ्यांना मंजुरी देताना नव्या सरकारला यापूर्वीची रखडपट्टी मार्गी लावावी लागेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मराठवाडा 3 वर्षांपासून दुष्काळी स्थितीला तोंड देत आहे. दुष्काळी उपाययोजना राबवताना काँग्रेस आघाडी शासनाने प्रत्येक जिल्ह्यात साखळी बंधारे बांधण्याचा निर्णय घेतला होता. पहिल्या टप्प्यात 2012-2013 मध्ये 289 बंधाऱ्याची कामे पूर्ण केली. त्यानंतर 2013 आणि 2014 मध्ये दुसऱ्या टप्प्यात 971 आणि तिसऱ्या टप्प्यात 1035 बंधाऱ्याची मंजुरी दिली होती. या कामासाठी पुरेसा निधी न दिल्याने 782 बंधाऱ्यांची कामे पूर्ण होऊ शकली. 138 कामे अपूर्ण आहेत तर 91 कामांना अद्यापही मुहूर्त सापडलेला नाही. तिसऱ्या टप्प्यातील 1035 पैकी 574 बंधाऱ्याची कामे पूर्ण झाली. 120 बंधाऱ्याची कामे अपूर्ण आहेत तर 341 बंधाऱ्याची कामे अद्यापही हाती घेतली नाहीत. यंदाही भीषण दुष्काळाकडे मराठवाड्याची वाटचाल सुरू झाली आहे. मागील अनुभव पाहता शासनाने बंधाऱ्याच्या अपूर्ण कामांना निधी देऊन ते पूर्ण करण्याची मागणी होत आहे. वेळ झाली एक छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. हडको नवीन नांदेड येथील इंदिरा गांधी हायस्कूल समोरील रहिवासी असलेले हिमांशू आंबेकर हा तरुण पुणे येथे शासकीय नोकरीत कार्यरत होता. हिमांशू हा त्यांचे वडील रमाकांत आंबेकर व आई मृणाली आंबेकर हे तिघेजण कार क्रमांक MH 12 KY 0048 ने नांदेडहून पुण्याकडे जात होते. हिमांशू स्वतः कार चालवित होता. सदर कार 29 नोव्हेंबर रोजी पहाटे 5:30च्या सुमारास गौराई तालुक्यातील अदरमसला फाट्याजवळ आली. हिमांशूचा कारवरील ताबा सुटल्याने कार रस्त्याशेजारी असलेल्या वडाच्या झाडावर आदळली. या अपघातात हिमांशू आंबेकर व रमाकांत आंबेकर हे बाप लेक जागीच ठार झाले, तर त्याच्या आईच्या पायाला गंभीर मार लागल्यामुळे त्यांना बीड येथील जिल्हा रुग्णालयात प्रथम उपचार करून औरंगाबाद येथील रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. हिमांशू व रमाकांत या बापलेकांच्या पार्थिव देहावर औरंगाबाद येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. किनवट तालुक्यातील बोधडी येथील जिल्हा परिषद शाळेत मान्य 36 पैकी 11 शिक्षकांची पदे रिक्त असून केवळ 25 शिक्षक कार्यरत आहेत. त्यामुळे शिक्षकांवर विद्यार्थ्यांचा अतिरिक्त ताण पडत आहे. त्यातच आता येथील 9 शिक्षकांना मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणून कर्तव्यावर पाठविण्यात आल्याने येथे केवळ 16 शिक्षक कार्यरत असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. येथील जिल्हा परिषद हायस्कूलमधील जवळपास 9 शिक्षकांना BLOच्या कामासाठी पाठविण्यात आल्याने शालेय विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याने पालक वर्गातून चिंता व्यक्त होत आहे. या संदर्भात आम्ही लवकरच जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा शिक्षण अधिकारी यांच्या दालनात विद्यार्थी घेऊन जाऊन शाळा भरविणार असल्याचा इशाराही शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजेंद्र दराडे, उपाध्यक्ष भारत शेळके यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. आज जागतिक एड्स दिनानिमित्त विविध कार्यक्रम. भोकर तालुक्यात घरास आग लागून 60 क्विंटल कापूस जळून खाक. आज असणारे काही वाढदिवस: मेघा जैन, कमलाकर बिरादार, प्रवीण त्रिभुवन या सर्वांना नमस्कार तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शिराढोण येथील लक्ष्मीबाई टिमक्कर यांच्या अल्पशा आजाराने निधन झाले. आज त्यांच्या पार्थिव देहावर दुपारी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या पश्चात पती, 4 मुले, 2 मुली, नातू पणतू असा मोठा परिवार आहे. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. पेट्रोल डिझेलचे भाव उतरले. पेट्रोल 91 तर डिझेल 94 पैशाने स्वस्त. रिंग बॉल स्केटिंग स्पर्धेत नांदेडचे खेळाडू चमकले राष्ट्रीय स्तरावर. ज्युनियर संघाला प्रथम तर सिनियर संघाला द्वितीय पारितोषिक. नांदेडच्या रिंग स्केटिंग संघाचा राष्ट्रीय गौरव. ज्युनियरला गोल्ड तर सिनियरला सिल्वर मेडल. उद्या सदस्य नोंदणी संदर्भात भाजपाची जिल्हा अध्यक्ष राम पाटील रातोळीकर यांच्या उपस्थितीत बैठक. नांदेडसह मराठवाड्यातील 750 साखळी बंधारे रखडले. चारचाकी झाडावर आदळून आंबेकर पिता पुत्र ठार. बोधडीच्या एका शाळेत शिक्षकांची 11 पदे रिक्त.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या.